स्वच्छतेच्या मोहिमेत लोकसहभाग असणे गरजेचं, असं मत पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी व्यक्त केलं.
स्वच्छ आणि सुंदर शहर ही सोलापूरची ओळख व्हावी यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं 2 डिसेंबर ते 13 डिसेंबरपर्यंत सोलापूर शहरातील मुख्य रस्त्यांची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे. विभागीय कार्यालय क्रमांक 1 ते 8 मध्ये सुरू असलेल्या स्वच्छता मोहिमेस महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी भेट देऊन तिथं उपस्थित असलेल्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. या मोहिमेमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक ते रेल्वे स्टेशन, DRM office ते डफरीन चौक, सात रस्ता ते पत्रकार भवन, विजापूर नाका ते पनाश अपार्टमेंट, बनशंकरी चौक, जुळे सोलापूर ते HRS पाणी टाकी गवळी वस्ती, आकाशवाणी रोड ते लोकमंगल हॉस्पिटल, दयानंद कॉलेज ते धरमकाटा चौक, धरमकाटा चौक ते रूपाभवानी चौक या विभागात मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम घेण्यात आली. रस्त्यावरील धूळ काढणं, झाडांच्या फांद्या छाटणी, दोन्ही बाजूवरील फुटपाथवरील स्वच्छता करणं, कचरा काढणं या संपूर्ण मोहिमेसाठी मुख्य आरोग्य निरीक्षक 8, आरोग्य निरीक्षक 49, स्वच्छता कर्मचारी 380, JCB, dumper, compactor, कचरा संकलन वाहनं, पाण्याचे टँकर आदींसह अन्य अद्ययावत यंत्रणा कार्यान्वित होत्या. सदर मोहीम ही 13 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार असून दिलेले नियंत्रण अधिकारी यांच्या अधिपत्याखाली दररोज सकाळी 7 ते 10 या वेळेत शहरातील मुख्य रस्त्यावरील स्वच्छता मोहीम घेण्यात येणार आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलानी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, मुख्य सफाई अधीक्षक अनिल चराटे, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, विभागीय अधिकारी अविनाश अंतुर्लीकर, विभागीय अधिकारी महेश क्षीरसागर, विभागीय अधिकारी सुनीता हिबारे, हिदायत मुजावर, अतिश एकबोटे, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, सहाय्यक अभियंता विद्युत महादेव इंगळे, उप अभियंता तपन डंके, उप अभियंता किशोर सातपुते, अविनाश वाघमारे, मुख्य आरोग्य निरीक्षक नागनाथ मेंढगुळे, उद्यान अधिकारी किरण जगदाळे, स्वप्नील सोलनकर, मुख्य आरोग्य निरीक्षक, सफाई कामगार झाडूवाली बिगारी आदी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या स्वच्छता मोहिमेमध्ये रुखुमाई महिला बचत गटाच्या अध्यक्षा सोनाली कसबे, सचिव सुनीता जाधव, आशा लक्ष्मण डोलारे, भाग्यश्री अविनाश खंदारी, मीनाक्षी किशोर जाधव यांनी सहभाग नोंदवला असून स्वच्छतेच्या मोहिमेसाठी शहरातील सामाजिक संस्था संघटनांनी पुढे यावं, शाळा शाळांमधील मुलांच्या मनात स्वच्छतेचं महत्त्व रुजवावं, स्वच्छतेच्या विषयाकडे शासकीय मोहीम म्हणून न पाहता प्रत्येक व्यक्तीनं स्वयंस्फूर्तीनं यात सहभागी व्हावं असं आवाहन महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं.